भाजपची विनंती अजित पवारांनी धुडकावली. राज्यात 11 विधान परिषदेच्या जागांसाठी निवडणूक होणार आहे, पण 11 जागांसाठी 12 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. त्यामुळे सर्व राजकीय पक्षांनी मोर्चा बांधणी सुरू केली आहे. Ajit Pawar गटाकडूनही याची तयारी सुरू आहे. Ajit Pawar यांनी मंगळवारी रात्री देवगिरी बंगल्यावर आपल्या प्रमुख नेत्यांची बैठक बोलावली होती. यावेळी नवाब मलिक उपस्थित राहिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीला माजी मंत्री आणि आमदार नवाब मलिक उपस्थित राहिल्याने राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मलिकांनी बैठकीला हजेरी लावली असल्याने महायुतीमध्ये खडाजंगी होण्याची दाट शक्यता आहे. नवाब मलिक यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर काही काळ तटस्थ भूमिका घेतली होती, पण त्यानंतर त्यांनी Ajit Pawar गटाशी जवळीक दाखवली होती. मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपामुळे अटकेची कारवाई झाल्यानंतर काही महिन्यांपूर्वी वैद्यकीय कारणास्तव नवाब मलिक हे जामिनावर तुरुंगाबाहेर आले आहेत. तुरुंगाबाहेर येताच नवाब मलिकांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आपलं समर्थन दिलं होतं. तसेच अधिवेशन काळात ते सत्ताधारी बाकांवरही बसले होते. मात्र त्यानंतर मलिक यांना पक्षाच्या बैठकांपासून दूर ठेवण्यात आलं. परंतु आता पुन्हा एकदा नवाब मलिक हे राष्ट्रवादीच्या बैठकीला हजर झाल्याने Ajit Pawar यांनी भाजपचा विरोध झुगारून नवाब मलिक यांना पुन्हा पक्षासोबत ठेवण्याचा निर्णय घेतला आहे का, याबाबतच्या चर्चांना उधाण आलं आहे. आता भाजपकडून यावर आक्षेप घेतला जातो का हे पाहावं लागणार आहे. Devendra Fadnavis यांनी पत्र लिहिल्यानंतर नवाब मलिक हे पुन्हा एकदा अज्ञातवासात गेले होते. Ajit Pawar गटाने देखील मलिक यांच्याशी संबंध नसल्याचे सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण आता पुन्हा नवाब मलिक यांनी Ajit Pawar गटात आपलं अस्तित्व दाखवलं आहे. महत्त्वाच्या बैठकीला मलिक यांनी उघड उघड हजेरी लावली आहे. त्यामुळे या घडामोडीचे राजकीय वर्तुळात काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.